नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे गुरुपुष्यामृत योग. तर मग गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे मग आपल्या आयुष्यामध्ये एखादी गोष्ट आहे की ती आपली पूर्ण होत नसेल किंवा आपण बऱ्याच वेळा काय करत असतो की इतर दिवशी सेवा करत असतो, उपाय करत असतो, पण त्याचं पाहिजे तसं आपल्याला फळ मिळत नसेल, तर आपण गुरुवारच्या दिवशी आपल्या गुरूंच्या तर सेवा करतच असतो, त्याचप्रमाणे आपल्याला उपाय पण करायचे आहेत. तर हे जे फूल दिसत आहे तर हे गोकर्णीचं फूल आहे, हे निळ्या रंगाचं फूल आहे. तर हे फूल आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. मग त्याचा आपल्याला एक उपाय आणि सेवा करायची आहे. आता गोकर्णीच्या फुलाला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते, कारण की हे फूल जे आहे तर माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे. म्हणून आपल्याला आजच्या दिवशी हे फूल घरी घेऊन यायचं आहे आणि त्याची सेवा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपली कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होईल किंवा आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीचं आजारपण बरं होईल. असे बरेच उपाय आहेत, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. आता भगवान कुबेरांनी माता लक्ष्मीला हे जे फूल आहे तर हे फूल आपण अर्पण केल्यामुळे ते प्रसन्न होत असतात. आणि हे जे निळ्या रंगाचं फूल आहे तर हे निळ्या रंगाचंच फूल आपल्याला आणायचं आहे. यामध्ये दोन रंगाचे फूल असतात, तर एक पांढऱ्या रंगाचं असतं आणि एक निळ्या रंगाचं असतं. जर हे फूल तुम्ही गुरुवारच्या दिवशी म्हणजेच की गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आजच्या दिवशी जर हे घरी फूल घेऊन आलात तर मग आपल्या घरामध्ये ज्या पैशाच्या अडचणी आहेत त्या तर अडचणी दूर होतातच, आणि घरामध्ये जर आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीचं आजारपण दूर होण्यासाठी पण मदत होते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अगोदर ते फूल घेऊन येण्या अगोदर जिथे कुठे झाड असेल तर तिथे जाण्या अगोदर आपल्याला एक तांब्या भरून पिण्याचं पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, 2, 3, 21 टाकू शकता किंवा मग तुम्ही 5 टाकलात तरीही चालेल. त्यामध्ये आपल्याला काळे तीळ टाकायचं आहे. तर जर तुमच्याकडे काळे तीळ नसतील तर मग तुम्ही त्यावेळेस तांदूळ पण टाकू शकता. आणि त्यानंतर हे जे पाणी आहे तर जिथे कुठे गोकर्णीचं झाड असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर जात असताना 2 अगरबत्ती घेऊन जायचं आहे, कारण की जिथे जे झाड असेल तर तिथे अगोदर जे तांब्या भरून जल आपण घेऊन गेला आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि नंतर अगरबत्ती लावायची आहे. आता हा उपाय तुम्ही घरी करता येणार नसेल तर मग तुम्ही जिथे कुठे मंदिर असेल मंदिराच्या जवळ पण हे जे झाडं आहेत तर हे असतात. जर तुमच्या घरी असेल तर तुम्ही हा घरी पण उपाय करू शकता. नंतर मग काय करायचं आहे आपल्याला, हे सगळं अर्पण केल्यानंतर मग हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि तुम्ही ज्यासाठी हे फूल घेऊन जाणार असाल त्याबद्दल सांगायचं आहे आणि तुमची इच्छा सांगायचं आहे. आणि त्यानंतर मग ते फूल आपल्याला तोडायचं आहे. ते फूल तोडल्यानंतर मग आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर मग त्या फुलावरती तुम्ही गंगाजल टाकू शकता किंवा मग तुम्ही पाण्याने धुवू पण शकता ते फूल. आणि त्यानंतर देवघरामध्ये आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे.
आता आपल्या घरामध्ये जर गोकर्णीचं वृक्ष नसेल तर तुम्ही आवर्जून हे वृक्ष, हा श्रावण महिना आहे त्यामुळे मग हा शेवटचा दिवस आहे श्रावण महिन्याचा, मग या दिवशी तुम्ही गोकर्णीचं वृक्ष घरी आवर्जून लावायचं आहे, कारण की साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो सदैव, म्हणून हे वृक्ष घरामध्ये म्हणजेच की आपल्या इथे हे वृक्ष लावलं जातं. त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता हा दिवा तुम्ही मग तुपाचा लावू शकता किंवा मग मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा. त्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायचं आहे, त्यामध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यावरती मग थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहेत. आता आपण दिवा लावत असताना प्रत्येक दिव्याखाली आपण अक्षदा ठेवतच असतो. आता दिवा प्रज्वलित करत असताना तुम्ही मग मातीची पंती घेऊ शकता किंवा घरामध्ये जे इतर दिवे असतात तो दिवा घेतलात तरीही चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, तर त्या दिव्यामध्ये आपल्याला फुल असलेलं एक लवंग टाकायचं आहे आणि एक विलायची आपल्याला टाकायची आहे. आता गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या गुरूंची कृपा आपल्यावरती राहावी, आपल्या घरामध्ये ज्या कोणत्या अडचणी आहेत त्या दूर व्हाव्या म्हणून आजच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता गुरुवार असल्यामुळे आपण आपल्या दरवाजाला हळदीचं लेपन म्हणजेच की उंबरठ्याला हळदीचं लेपन करत असतो. घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्यावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, शुभ लाभ काढायचा आहे आणि छोटीशी एखादी रांगोळी काढायची आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे आणि जिथे कुठे आपल्या दारापुढे म्हणा तुळशी वृंदावन असेल तर तिथे पण एक छोटीशी रांगोळी काढायची आहे आणि तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हे जे फुलं आहे तर हे फुल आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि कनकधारा स्तोत्र 11 वेळा म्हणायचं आहे आणि 11 वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. किंवा तुम्हाला एखादा माता लक्ष्मीचा कोणता मंत्र येत असेल तर तो मंत्र म्हणू शकता किंवा कोणताच मंत्र येत नसेल तुम्हाला तर तुम्ही यूट्यूबवरती लावलात तरीही चालेल. आणि हात जोडून नमस्कार करायचा आहे, माता लक्ष्मीला सांगायचं आहे तुमची जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल मग प्रार्थना करायचं आहे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि हे जे फुलं आहे तर तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. आणि हे फुल आपल्याला दिवसभर, आता गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे दिवसभर हे फुल आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, आता जर तुम्ही घरातील एखाद्या व्यक्तीसाठी हा उपाय करत असाल, आता घरामध्ये एखादी व्यक्ती नोकरी करत आहे त्यासाठी हा उपाय करत असाल तर त्या व्यक्तीच्या पाकिटामध्ये तुम्ही हे फूल ठेवायला द्यायचं आहे. किंवा मग घरातील मुलगा असेल किंवा मुलगी असेल त्यांचे विवाह जुळून येत नसतील तर मुलींच्या पर्समध्ये ठेवायला द्यायचं आहे, मुलांच्या पाकिटामध्ये ठेवायला द्यायचं आहे. आणि मग नंतर आपल्याला काय करायचं आहे, जर घरातील तुम्ही आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय करणार असाल तर मग तुम्ही घरातील तिजोरीमध्ये हे फूल ठेवायचं आहे.
हा जो फूल आहे तर ह्या फुलाचा आपण उपाय केल्यामुळे आपल्या घरातील ज्या कोणत्या अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या तर दूर होतच असतात आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती कायम कृपा राहत असते. आणि अजून एक आपल्याला फूल घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे अजून एक फूल असेल तर ते फूल घ्यायचं आहे आणि ते फूल आपल्याला संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये फूल जाळायचं आहे, कारण की या फुलाचा जो सुगंध आहे तर माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतो. म्हणून मग त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, हे फूल घरामध्ये जाळल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तर बऱ्याच वेळा काय होतं की घरामध्ये पैसा येतो पण पैसा टिकून राहत नाही, कोणत्या ना कोणत्या कारणामुळे घरामधून तो पैसा खर्च होतो. तर त्यावेळेस मग हा जो गोकर्णीच्या फुलाचा जर आपण अशा पद्धतीने मग जाळून सुगंध केला तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. त्यावेळेस मग हा धूर घरामध्ये सगळीकडे फिरवायचा आहे आणि त्या फुलाची जी राख तयार झालेली असती तर ती एका झाडाखाली दुसऱ्या दिवशी तुम्ही ती झाडाखाली टाकू शकता किंवा मग तुम्ही एखाद्या निर्माल्यामध्ये पण ही जी राख आहे तर ते टाकू शकता. तर पैशाच्या समस्या दूर होण्यासाठी मग आपल्याला काय करायचं आहे की 5 गोकर्णीचे फुलं घ्यायचे आहेत आणि जिथे कुठे स्वच्छ पाणी असेल तर त्या वाहत्या पाण्यामध्ये ही 5 गोकर्णीचे फुलं वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहेत. तर या उपायामुळं काय होईल की पैशाच्या समस्या दूर होतात. आता बऱ्याच वेळा काय होतं की एखादी व्यक्ती घरामध्ये सतत आजारी असते, खूप दवाखाने आहेत, सतत आजारपण आहे, काही केल्यामुळे आजारपण बरं होत नसेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, गोकर्णीचं फूल घेऊन जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तर त्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जी व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीनेच आवर्जून हा उपाय करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. जर ती व्यक्ती जास्तच आजारी असेल तर इतर व्यक्तीने हा उपाय करण्याचा प्रयत्न करू शकता. तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, ते फूल घेऊन जिथे कुठे महादेवाचे मंदिर आहे त्या मंदिरात जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर त्या व्यक्तीचं नाव घेऊन एक तांब्या भरून जल घेऊन शिवलिंगावरती आपल्याला ते जल अर्पण करायचं आहे आणि मग निळ्या रंगाचं जे फूल आहे तर ते निळ्या रंगाचं फूल भगवान शिवशंकराला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ओम नमः शिवाय असा 16 वेळा जप करायचा आहे. आजारपण दूर होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. घरी येताना मग ते फूल घरी घेऊन यायचं आहे आणि घरी आणल्यानंतर एखाद्या पांढऱ्या वस्त्रामध्ये ते फूल बांधून किचनमध्ये ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे. यामुळे काय होतं की घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं. घरातील जी व्यक्ती आजारी आहे तर त्या व्यक्तीचं आजारपण दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून मग हे जे फूल आहे तर हे फूल सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून मग आजच्या दिवशी तुम्ही गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे ह्या फुलाचा अशा पद्धतीने तुम्ही उपाय करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.